महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं वारं वाहायला लागलेलं आहे आणि पहिल्यांदाच नगरपालिका नगर परिषदेची निवडणूक घेतल्या, त्याच्यामध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलं आणि पन्नास टक्के आरक्षणाच्या कोट्यामधून महिलेने बरेच ठिकाणी अर्ज भरलेले आहेत. त्याच्याबद्दलच आज व्हिडिओ मी बनवतो आणि त्याच्याबद्दलच माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, ह्या पन्नास टक्केच्या आरक्षणामध्ये महिलांना उमेदवारी नगराध्यक्षपदाचे अर्ज भरण्यासाठी तयारी केल्या आणि प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये महिलेने बरेच ठिकाणी आपले अर्ज दाखल केले. सावंतवाडी या ठिकाणी नगरपालिकेच्या <clears throat> नगराध्यक्षपदी भोसले मॅडमनी अर्ज भरला. ते इतक्या हुशार आहेत, ते इतक्या विद्वान आहेत की त्यांना साधी मराठी भाषा व्यवस्थित बोलता येत नाही. त्यांना पत्रकार परिषद चालू असताना मी सावंतवाडी नगर परिषदेचा अर्ज गाठला, भरला म्हणायचे गाठला म्हणल्या. तिथून मग पुढं जर आपण आलो पंढरपूर तालुक्याचा विचार केला तर पंढरपूर नगराध्यक्षपद हे नगराध्यक्ष हे महिलेसाठी पडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये महिलांचे पत्रकार अर्ज भरल्यानंतर पत्रकार परिषद चालू असताना एका एका साईडला नवरा उभा राहतो आणि एका साईडला बायको उभा राहते. त्या बायकोला, त्या लेडीजला पत्रकार विचारतात तुम्ही काय करणार काय नाही. त्या महिलेला व्यवस्थित बोलता येत नाही. तिचा नवरा, त्यांचा नवरा त्यांना मार्गदर्शन करतो, असं बोल, ही मुद्दा धूळमुक्त, स्वच्छ सुंदर शहर, अनेक सुविधा, गटारीचं काय त्याच्या पद्धतीनं त्यांनी सांगायचं आणि त्या महिलेनं बोलायचं. मित्रांनो, अर्ज भरत असताना खऱ्या अर्थाने त्यांना त्या महिलेला त्या भागातील प्रश्न काय आहेत ही व्यवस्थितरित्या मांडता आलं पाहिजे, असा माझा एक ठाम मत आहे. ज्यांना येत नाहीत ना त्यांनी इतका अट्टासा करायची काय गरज नाही. ते जागा दुसऱ्या महिला भरून काढतात. खूप महिलासुद्धा हुशार आहेत आणि ते व्यवस्थित आहे. पण महाराष्ट्रामध्ये अजून एक महिला सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप गाजली आणि प्रसिद्ध झाली, ते म्हणजे उज्ज्वला महादेव थेटे. सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायत ह्याच वर्षी पहिल्यांदाच नगरपंचायत स्थापन झालेले आणि त्या उज्ज्वला थेटे पाटील यांनी आपला नगराध्यक्षपदासाठी अर्ज भरलेला होता. मुळामध्ये ते नगरपंचायतमध्ये बिनविरोधी करण्याचा जोरदार प्रयत्न होता, पण मला नगराध्यक्षाला अर्ज भरायचाच आहे आणि मी तो भरणार. मित्रांनो, त्या त्या महिलेला खूप विरोध झाला. गावातील लोकांनी विरोध केला, पोलीस प्रशासनाने बी तिची दखल घेतलेली नाही त्या महिलेची. तिने ईमेल निवडणूक आयोगाला केला, कलेक्टर साहेबांना केला, एस पी साहेबांना केला. त्यानुसार त्या महिलेला फुल प्रोटेक्शन देऊन पन्नास पोलीस, ए के फोर्टी सेवन ह्या घनमिशनी पंधरा रायफली घेऊन, पिस्तूल घेऊन फुल प्रोटेक्शनमध्ये त्या महिलेचा अनगर नगरपालिके नगरपंचायतमध्ये अर्ज नगराध्यक्ष पदासाठी भरला. भरल्यानंतर खरं म्हणजे पुढं त्यांचा अर्ज टिकला नाही. त्यांच्या ज्या अनुमोदक सूचक असतात त्यांचा अर्ज ओढला. मित्रांनो, ह्या महिलेचं सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बऱ्यापैकी प्रत्येकाने व्हिडिओ पाहिलं. ह्या महिला सध्या पुण्यामध्ये राहत आहेत. आपण त्यांना मोहोळमध्ये अनगर ह्या ग्रा नगरपालिकेची निव नगराध्यक्षपदी निवड निवड का लढवायची होती, त्यांचा अर्ज काढल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही अर्ज का भ भरायचा होता. <clears throat> मूळ म्हणजे उज्ज्वला महादेव थिटे हा ह्या महिला आहे ते अनगरच्याच आहेत आणि त्या अनगरच्या महिलेवर तेथील काय जो अन्याय झाला ते त्यांनी जे सांगितलं ते आम्ही सांगतो तुम्हाला. मित्रांनो, काय होतं, शिवजयंती होती आणि शिवजयंतीच्या माध्यमातून एक मिरवणुकीचा कार्यक्रम निघाला आणि त्या मिरवणूक होती बावीस फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्येच होती आणि ह्या नगरपालिकेला त्या उज्ज्वला शिंदे उज्ज्वला थिटे पाटील ह्यांचा एकच मुलगा आहे मित्र आणि त्यांचं नाव आहे जयवंत महादेव थिटे. आणि काही तरुणांनी मिरवणूक आहे, शिवाजी महाराजांची मिरवणूक आहे म्हणल्यावर लोक आनंदात असतात. आनंदाच्या भरामध्ये काही मित्रांनी त्यांना उचलून आपल्या खांद्यावर घेतलं, पण त्याच्या आधी अनगरमधील तरुणांनी ज्या डी जे नाचत असताना दोन युवक घेतले होते आणि ते राजन पाटलाचे चिरंजीव आहेत. त्या दोघांना त्यांच्यासमोर ह्या जयवंत थिटेंना खांद्यावर घेतला आणि डान्स केला. त्याच्यामुळं त्या मुलाला अनेक गोष्टीला तोंड द्यायला लागलं. त्या मुलाचे ॲक्च्युली काय असतं, फेब्रुवारी मार्चमध्ये बारावीच्या एक्झाम चालू होत असतात आणि हे एक्झाम चालू झाल्या असतात होत असतात, पण त्याचा एक पहिला पेपर थोड्याच अंतरावर म्हणजे चोवीस पंचवीस तारखेला तेवीस तारखेला असू शकतो. मग तो पेपरला गेल्यानंतर तिथले गावातील एक चारशे ते पाचशे माणसं त्या उज्ज्वला थिटेंच्या घरी गेले आणि तुमच्या मुलानं रात्री असं असं केलंय, रावसाहेब आणि भाऊसाहेबच्या समोर त्यांनी खांद्यावर पोरांनी घेतला आणि नाचगाणं केलेलं आहे. बरं, आमच्या मुलाकडनं त्यांनी सांगितलं काय चुकलं असेल तर आम्ही माफी मागते. मग माफी मागितल्यानंतर विषय क्लोजच होत असतो. मग त्यांनी राजन पाटलांची माफी मागायसाठी त्यांच्या वाड्यावर गेल्या, त्यांनी प्रत्यक्ष माफी मागितली असे ते म्हणतात. माफी मागितली आणि त्यांना सांगितले की तुमच्या मुलाला पोर आता रागाला आहे, तुमच्या मुलाला दोन महिन्यासाठी बाहेर पाठवा. दोन महिन्यासाठी ते म्हणाले आजच पहिला पेपर आहे, बारावीचं वर्ष आहे, मग तरी नाही तुला पाठवायचं, तो पाहिजेला आहे का परीक्षा पाहिजेला आहे. मग आता एक मुलगा आहे, शेवट आपल्या पती वारला त्याच्याकडेच बघून दिवस काढत असतात ना महिला. मग त्यांनी आपला मुलगा त्यांच्या बहिणीच्या गावाला पाठवला आणि ते दोन महिन्यासाठी तिकडं घ्या घालवला, परीक्षा बारावीची असताना सुद्धा. आणि ह्या बारावीची परीक्षेचा शेवटचा पेपर झाला की लगेच फोन केला की आई सर्व शांत झालेलं आहे, तू तुझ्या मुलाला घेऊन येऊ शकते. त्याने मुलगा आणला, आणल्यानंतर त्याच्यावर एक खोटी अट्रॉसिटी केली आणि त्यांची शिक्षण संस्था आहे पाटलांचीच आहे, त्या शाळेच्या दाखल्यावर वर्तणूक म्हणून एक शहर असतो, त्याच्यावर अट्रॉसिटीची नोंद केली, त्या मुलाचं करिअर बाद केलेलं आहे. दुसरी गोष्ट, मुळामध्ये त्यांच्या जे थिटे पाटील आहेत त्यांनी अनगरचं पंचेचाळीस वर्ष पोलीस पाटील पद भूषवलेलं आहे. आणि ह्या उज्ज्वला महादेव थिटे ह्या महिलेला अठ्ठावीस एकर जमीन आहे, त्यांचं शेतामध्ये घर आहे, रानात घर, गावात बी घर आहे. तिथून त्यांनी त्यांचा ऊस घेतला, काय करायचं ते कोर्टाने केले, बिल काय सोसायटी असतात, बँकेचे कर्ज असतात, त्याच्यात वळती केले. आणि त्यांनी शेवट अक्षरशः इतकं त्यांचं जीवन जगणं मुश्किल झालं की ते पुण्याला गेले. अठ्ठावीस एकराची जमीन सोडून, घरदार सोडून ते पुण्याला झाले. तो जो मुलगा आहे त्याची आई उज्ज्वला आणि मुलगा जयवंत ही एकमेकासाठी म्हणजे मुलासाठी ती धीर देते आणि आईसाठी मुलगा तो जयवंत धीर देत असतो. मित्रांनो, हे आपणाला समजायला पाहायला मिळले. मग ते पुण्याला जयवंत हा आज पुण्याला ड्रायव्हिंग करतो एका बिल्डरच्या गाडीवरती आणि त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न भागवला जातो. मित्रांनो, अर्ज भरायच्या ठिकाणी सुद्धा बरेचसेच त्यांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केला. ह्या उज्ज्वला थिटेचं निवडणूक आयोगाच्या माध्यमातून जे ओळखपत्र दिलं जातं, मतदान कार्ड, हे सुद्धा नाव सुद्धा त्यांचं उडवून टाकलं. म्हणजे ही कुठली दहशत आहे. दुसरी गोष्ट, अर्ज भरायला गावात प्रवेश द्यायचा नाही, ही प्रचंड मोठी एक दहशत होते. आणि त्या दहशतीला एक महिला फाईट देते, एक अतिशय स्वाभिमानाची गोष्ट आहे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबाच्या प्रेरणा जशी महिलेने घ्यायची असते तशी मला प्रत्यक्षा त्या उज्ज्वला थिटे पाटलांच्या माध्यमातून दिसत होते. पण दुर्दैव मित्रांनो, त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की बिनविरोध आहे आणि तुम्ही आज हे अर्ज भरता, तुम्हाला मतं किती पडतील?
त्यांनी थोडक्यात शब्दात सांगितलं, मला मताची गरज नाही, माझे आणि माझ्या मुलाचे दोन मते जर मिळले तर आम्ही समाधान आहे. ही जिद्द पाहिजे मित्रांनो. हे दडपशाही म्हणा काय तुम्हाला म्हणायचं आहे, त्याच्या विरोधात लढण्याची एक इच्छाशक्ती असली पाहिजे आपली. आणि भुजबळला थिटे पाटलांचा जो अनुमोदक दिला नाही तो अर्ज उडवला, त्यांना पर्याय कलेक्टर साहेब आहेत, न्यायालयीन प्रक्रिया आहे, ती लढणार आहेत आणि त्यांनी लढणार आहे म्हणून बी सांगितलेत. आणि असा जर महिलेने एवढा अट्टाहास होता आणि त्या ओघामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांना सुद्धा अपशब्द बोलण्यात आलं, परत माफी मागायची, एवढं कशासाठी? आपण एक पाटील घराण्यातला आहे तर पाटलासारखं राहिलं पाहिजे, कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. तुम्ही एका महिलेवरती अन्याय करता, अपशब्द उच्चारता आणि त्या महिलेने तुम्हाला विरोध केला म्हणून काय दुःख नाही. आणि एवढा अट्टासा कसा आहे, ही बिनविरोधच झाली पाहिजे. देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा जनतेतून निवडून येतात, त्यांनी अट्टासाच बाळगायचा का? माझं मी देशावर राज्य करतोय, माझा गुजरात बिनविरोधच झाला पाहिजे. या देशामध्ये संविधान आहे, संविधानात प्रत्येकाला एकसारखाच न्याय दिलेला आहे. तुम्ही गरीब असाल, श्रीमंत असाल, तुम्ही अधिकारी असाल, शिपाई असाल, नाहीतर I S असाल, तर हे समान वर्तणूक दिलेली आहे. म्हणून आपण ह्या लोकशाही लोकशाहीच्या राष्ट्रामध्ये जगातील सर्वात मोठं जे लोकशाहीचं राष्ट्र हा भारत देश आहे आणि भारत देश संविधानावर चालतो. महिलांना आहे का स्वतंत्र? ज्या महिला स्वयं पुढे येतात त्यांचा आपण अन्याय करतो आणि ज्या महिलांना व्यवस्थित बोलता येत नाही, ज्यांना मुद्दा मांडता येत नाहीत, अशा महिलांचा तुम्ही अर्ज ठेवता. हे महाराष्ट्राचा अतिशय वाईट दुर्दैव अवस्था म्हणायला लागेल. मग हे पन्नास टक्के आरक्षण देऊन तुम्हाला साध्य काय करायचं आहे? त्या महिलेनं सुद्धा वेळ दिला पाहिजे. महिला बऱ्याच ठिकाणी आज आपण सरपंच पदाचे उमेदवार महिला महिला घरी असतात आणि ग्रामपंचायत त्यांची नवरे त्यांच्या खुर्चीवर बसले, ही वस्तुस्थिती आहे. असंच करायचं आहे का? ही परंपरा अशीच चालवायची आहे का? एवढा अट्टासा काय की माझीच बायको नगराध्यक्ष झाली पाहिजे आहे, एवढा अट्टासा कशासाठी आहे? त्यांना काय तर शिकवा ना तुम्ही, ट्रेनिंग द्या, त्यांना मुद्दे सांगा, त्यांना रस्ते, लाईट सुविधा, आरोग्य सुविधा काय जी लागते ती सांगा त्यांना व्यवस्थित. आपण डायरेक्ट अर्जच भरायला जाता आणि पंचायत होऊन जाते, त्या महिलांचा अंग लटा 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 कापतंय, त्यांना व्यवस्थित बोलता येत नाही, उच्चार एक करा गेला तर वेगळाच आवाज निघतोय. म्हणून हे कुठेतरी थांबलं पाहिजे. चांगल्या महिला, अभ्यासक महिला आहेत त्या, त्यांनाही राजकारणात स्थान दिलं पाहिजे आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आपण कमेंटमध्ये आपली माहिती पाठवू शकता. पुन्हा एकदा सर्वांना जय जिजाऊ.